INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
जळगाव शहरात चादर गँगचा दहशत. एकाच रात्री चार शाळांमध्ये चोरी. स्कार्फ बांधलेल्या तीन तरुणी आणि एका युवकावर संशय. चार शाळातून तब्बल 1,94,000 रुपयांची रोकड लंपास. CCTVत चादर लपेटलेली टोळी स्पष्टपणे कैद. जळगाव शहराच्या सावखेडा परिसरात चादर गँगने एकाच रात्री चार शाळांना लक्ष्य करत तब्बल 1,94,000 रुपयांची रोकड लांबवली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांची फी आणि शिष्यवृत्ती परीक्षांची रक्कम देखील समाविष्ट आहे. चोरीचा फटका बसलेल्या शाळांमध्ये वर्धमान CBSE English Medium School, G.H. रायसोनी पब्लिक स्कूल, विवेकानंद प्रतिष्ठानचे शानबाग विद्यालय, गुरुकुल किड्स स्कूल यांचा समावेश आहे. घटनास्थळावरील CCTV फुटेजमध्ये स्कार्फ व चादर लपेटलेल्या तीन तरुणी आणि एका युवकाचे स्पष्ट दर्शन झाले असून पोलिसांनी त्यावरून तपासाची दिशा ठरवली आहे. याआधी ऑगस्ट महिन्यात रायसोनी नगर परिसरात चड्डी गँगने उच्छाद मांडला होता. आता पुन्हा नव्या चादर गँगच्या प्रवेशामुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान, पोलिसांकडून तपास जलदगतीने सुरू असून आरोपींची ओळख पटवण्याचे आणि त्यांना लवकरात लवकर पकडण्याचे प्रयत्न अधिक तीव्र करण्यात आले आहेत. स्वतंत्र पथके तयार करून परिसरातील हालचालींवर बारीक नजर ठेवण्यात येत आहे.
INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।